चपाती आणि भाकरीसाठी दोन्हीसाठी वेगवेगळा तवा वापरावा, कारण दोन्हीसाठी जर एकच तवा वापरला तर ते व्यवस्थित होत नाही. चला तर मग बघूयात नक्की कशासाठी कोणता तवा वापरणं योग्य आहे. आता जसं तुम्हाला चपात्या करायच्या आहेत तर चपात्यांसाठी हा नॉनस्टिक जो असतो, जो ॲनोडाईज केलेला एक तवा मिळतो, तो तवा वापरलेला कधीही चांगलं. मी तर तोच तवा वापरते, तर त्यामुळे तो तवा एकदम व्यवस्थित आहे आणि त्याच्यावर खूप छान प्रकारे चपात्या केल्या जातात. आणि भाकरी करायची असल्यास भाकरीसाठी ॲल्युमिनियमचा जो तवा असतो तो तवा वापरावा, कारण त्याच्यावर भाकरी खूप व्यवस्थितपणे शेकल्या जातात. आणि भाकरी करण्यासाठी आपल्याला नॉनस्टिक तव्याची गरज नसते. हे बघा, मी सुरुवातीला दोन्हीसाठी एकच तवा वापरला होता, त्याच्यामुळे माझा ॲल्युमिनियमचा तवा असा या प्रकारे खराब झालेला आहे. आणि मग मी त्यानंतर हा नॉनस्टिक ॲनोडाईज तवा आणलेला आहे, जो ॲल्युमिनियमचाच आहे, पण त्याला ॲनोडाईज केल्यामुळे हा चपात्यांसाठी खूप छान तवा आहे.